Maharashtra राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन कृती समितीद्वारे शुभम बाळापुरे यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलन करण्यात आले. चार डिसेंबर पासून संपूर्ण Maharashtra सोबत अमरावती जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस असे चार हजार सहाशे पस्तीस कर्मचारी या संपात सहभागी झाले असून ते राज्यव्यापी व बेमुदत संप करीत आहे. अंजनगाव सुर्जी आयटक संघटनेच्या वतीने विविध मागण्यांकरिता बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
सेविकांना किमान वेतन सव्वीस हजार रुपये किमान वेतन दिलं पाहिजे. तसेच मिनी अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांना किमान वेतन वीस हजार रुपये तरी शासनाने दिले पाहिजे. तसेच त्यांना शासकीय दर्जा दिला पाहिजे आणि जे निकृष्ट दर्जाचे जे मोबाईल आहेत ते चांगल्या दर्जाचे मोबाईल त्यांना द्यावे. तसेच शासकीय काम शासकीय शासनाचा दर्जा या अंगणवाडी सेविकांना दिला पाहिजे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून मी आपल्या सर्व अंगणवाडी सेविकांना आवाहन करत आहे, अठरा तारखेला जो रा, रा, राज्य राजभवनावर नागपूरला जो मोर्चा आयोजित केलेला आहे याला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन तालुक्याच्या वतीने शुभम बापूर.
त्यानंतर अठरा डिसेंबरला संपूर्ण राज्यातील अंगणवाडी बालवाडी कर्मचारी कृती समिती युनियनचा नागपूर विधानसभेवर महामोर्चा आयोजित केला आहे. या आंदोलनामध्ये शंभर टक्के अंगणवाडी बालवाडी कर्मचारी सहभागी होण्याचे आवाहन शुभम बाळापुरे व ललिता पखान, प्रेमिका भांबुलकर, स्मिता कांडलकर, ज्योती देशमुख, सोनल पाटील, प्रतिभा घोगरे, सारिका धामोडे यांनी केले आहे.
करावी आणि स्थायी करावं आणि पेन्शन लागू करावे आणि नि निष्कर्ष दर्जाचे मोबाईल आम्हाला नवीन मोबाईल देण्यात यावे.
मोबाईल दिलेला आहे, त्या मोबाईलवरून आम्हाला मागणी होत आहे. सर्व कामे आम्हाला ऑनलाईन करता करून मागत आहे आणि त्या मोबाईलवरून आम्हाला अडचण येत आहे अडचणी येत आहेत काम करायच्या. त्या कारणाने आम्हाला याआधीही आंदोलन करण्या केलं तेव्हा शासनाने मोबाईल देण्याचे कबूल केले होते आणि शासनाने अजूनपर्यंत आम्हाला मोबाईल दिले नाही. तरी पण आम्ही आमच्या सेविकांनी सर्व जेव्हा आमचा पोषण महिना झाला सप्टेंबर महिन्यात आम्ही जिल्हाही नंबर वनवर आणून दाखवलेला आहे. तरीही आम्ही काम करायला तयार आहोत मोबाईलवर, परंतु आम्हाला शासनाने नवीन मोबाईल लवकरात लवकर. ज्या आमची प्रमुख मागणी म्हणजे आम्हाला मानधनात वाढ करण्यात यावी आणि नंबर दोन की आमचं जे पेन्शन आहे आम्हाला पेन्शन लागू करावं, कारण साठ वर्ष पासष्ट वर्षानंतर निवृत्त झाल्यानंतर ती बाई कुठेच काम करण्याच्या लायकीची राहत नाही. एका बाईची कंडिशन अशी आहे, एक सेविका निवृत्ती झाल्यानंतर ती बाई मंदिरात बसून भीक मागत आहे. ही अशी कंडिशन आमच्या सेविकेवर आलेली आहे. याचा शासनाने कुठेतरी विचार करावा असं आमचं.
आज जे आमचं आंदोलन आहे.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.